आता हा व्याख्यानाचा महत्त्वाचा भाग आपला सुरू होतो. हा सिद्धांत नेमका काय? हा सिद्धांत तुम्हाला असं सांगतो आहे की जेव्हा तुमच्या रक्तामधलं इन्शुलिन नावाचं संप्रेरक वाढेल, त्याची पातळी वाढलेली असेल तर तुम्ही लठ्ठ व्हाल आणि तुम्हाला डायबिटीस होईल. या व्याख्यानामध्ये जेव्हा केव्हा डायबिटीस हा शब्द येतो त्याचा अर्थ टाईप टू डायबिटीस हे लक्षात घ्यावा. डायबिटीसचे दोन प्रकार आहेत, टाईप वन आणि टाईप टू. टाईप वन म्हणजे काय, जो लहान मुलांमध्ये होतो, दहा बारा वर्षामध्ये डायग्नोज होतो, अशा मुलांमध्ये इन्शुलिन निर्माण होत नाही शरीरात. आपण ज्या डायबिटीसच्या प्रिव्हेन्शनबद्दल बोलतोय तो डायबिटीस म्हणजे जो चाळीशी नंतर होतो, ज्याला आम्ही टाईप टू डायबिटीस म्हणतो. त्यामुळे हे सगळं अभियान आणि हे सगळं सिद्धांत जो आहे तो त्या डायबिटीस टाईप टू बद्दलचा आहे, हे लक्षात घ्या. आता इन्शुलिन म्हणजे काय, तर शरीरामध्ये काही रासायनिक पदार्थ निर्माण होतात, ज्याला मराठीमध्ये संप्रेरक आणि इंग्रजीमध्ये हॉर्मोन असं म्हणतात. अतिशय कमी प्रमाणात हे शरीरात तयार होतात आणि त्याचा परिणाम सगळ्या शरीरावर दिसतो. म्हणजे मूर्ती छोटी आणि कीर्ती मोठी असं त्यांचं कार्य असतं. तर हे इन्शुलिन आपल्या शरीरामध्ये स्वादुपिंड किंवा पँक्रियाज नावाची ग्रंथी त्यातून तयार होत असतात. इन्शुलिन निर्माण होण्याचे दोन मार्ग असतात. एकाला आम्ही म्हणतो बेसलाईन सिक्रेशन किंवा पायाभूत स्त्राव. तर दिवसभरामध्ये चोवीस तासामध्ये अठरा ते बत्तीस युनिट इन्शुलिन अशा पद्धतीने तयार होतं. थोडं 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 ते येत राहतं. हे थांबवणं तुमच्या हातामध्ये नाही, जिवंत राहण्याकरता ते आवश्यक आहे. आता इन्शुलिन निर्माण होण्याचा दुसरा मार्ग आहे की तुम्ही खाल्लं की इन्शुलिन तयार होतं, तुम्ही खाल्लं की इन्शुलिन तयार होतं. आता अपेक्षा अशी आहे की तुम तुम्हाला लागणाऱ्या एकूण इन्शुलिनपैकी निम्म इन्शुलिन बेसलाईन पद्धतीने निर्माण व्हावं आणि निम्म तुम्ही खाण्यामुळे तयार करावं. म्हणजे अठरा ते बत्तीस युनिट बेसलाईन, तर अठरा ते बत्तीस युनिट तुम्ही खाण्यामुळे तयार करावं, ही अपेक्षा. आता इन्शुलिन सिक्रेशनचं आणखीन एक वैशिष्ट्य लक्षात घ्या की एकदा इन्शुलिन निर्माण झालं की एका ठराविक प्रमाणात ते निर्माण होतं. म्हणजे जसं तुमच्या प्रत्येकाच्या हाताच्या ओंजळीत मी तुम्हाला सांगितलं की शेंगदाणे घ्या, तर काय होईल, काहींना कमी शेंगदाणे मिळतील, काहींना जास्त मिळतील. तसं इन्शुलिन निर्माण होण्याचं तुमचं माप आहे प्रत्येकाचं. कोणाचं माप चार युनिटचं आहे, कोणाचं पाच युनिटचं आहे, कोणाचं दहा युनिटचं आहे, कोणाचं एका युनिटचं आहे. पण एकदा इन्शुलिन निर्माण झालं की एक माप इन्शुलिन पडतं, हे लक्षात ठेवा. म्हणजे तुमचं माप जर एक युनिटचं असेल तर अर्धा युनिट पडत नाही, एकच माप, एकच युनिट पडतं. आणि तुम्ही खाल्लं, अर्धी पोळी खाल्ली तरी एक माप, चार पोळ्या खाल्ल्या तरी एक माप इन्शुलिन पडतं. म्हणजे तुम्ही किती खाता याच्यावर किती इन्शुलिन पडेल हे अवलंबून नाही. तुम्ही चार बिस्किटे खाल्ली तरी एक माप, आमरसपुरीचं जेवण केलं तरी एक माप.
इन्शुलिन सिक्रेशनचं आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की एकदा तुमचं हे माप रिकामं झालं की ते भरायला पंचावन्न मिनिटं लागतात. म्हणजे काय, तुम्ही जर जेवण तुम्ही जेवायला सुरुवात केली तर इन्शुलिन पडणार. पंचावन्न मिनिटात तुम्ही जेवण आटपलं तर एकदाच एक माप तुमचं रिकामं झालं. पंचावन्न मिनिटापेक्षा जास्त वेळ तुम्ही जेवलात तर प्रत्येक पंचावन्न मिनिटाला एकदा ते माप रिकामं होणार आहे. म्हणजे तुम्ही तीन तास जेवलात तर इन्शुलिन तीन वेळा पडणार आहे, हे लक्षात ठेवा. काय काय सांगितलं मी? इन्शुलिन दोन प्रकारे तयार होतं, बेसलाईन आणि खाण्यामुळे. अपेक्षा काय सांगितली की शंभर टक्के इन्शुलिन तुम्हाला लागत, तुम्ही शंभर पदार्थ खाल्ले तरी अन्नपचन झाल्यानंतर रक्तात फक्त तीनच पदार्थ येतात. कर्बोदकं किंवा कार्बोहायड्रेट्सपासून ग्लुकोज, प्रोटीन्स किंवा प्रथिनांपासून अमायनो ॲसिड्स आणि तेल, तूप, चरबीपासून फॅटी ॲसिड. या तीनच गोष्टी तुमच्या रक्तामध्ये येतात. इन्शुलिनचं काम या अन्नपचनानंतर रक्तामध्ये आलेल्या पदार्थांची विल्हेवाट लावणे, त्याचा वापर करणे, यासाठी इन्शुलिनची निर्मिती होत असते. तुमचं शरीर हे कोट्यवधी पेशींचं बनलेलं आहे आणि प्रत्येक पेशीला काम करण्यासाठी ऊर्जा लागते. जसं तुमची गाडी चालण्यासाठी इंधन लागतं, तसं पेशींसाठी दोन इंधनं अवेलेबल आहेत. एक आहे ग्लुकोज. एक ग्रॅम ग्लुकोज जाळलं तर चार कॅलरी ऊर्जा मिळते आणि एक ग्रॅम फॅटी ॲसिड जाळलं तर नऊ कॅलरी ऊर्जा मिळते. म्हणजे ग्लुकोज जाळण्यापेक्षा फॅटी ॲसिड जाळल्याने सव्वा दोन पट ऊर्जा जास्त मिळते. मग तुम्ही जर पेशी असाल तर तुम्हाला काय जाळायला आवडेल? ग्लुकोज जाळायला आवडेल का फॅटी ॲसिड जाळायला आवडेल? फॅटी ॲसिड जाळायला आवडेल, कारण तेवढंच काम करून तुम्हाला जास्त ऊर्जा मिळते. तसं शरीराच्या सगळ्या पेशींना फॅटी ॲसिड जाळायला आवडतं. याला अपवाद फक्त मेंदूच्या पेशींचा आहे की मेंदूच्या पेशींना मात्र ग्लुकोज शिवाय दुसरं काही चालत नाही. तुम्हाला सामान्यपणे दिवसाला दोन हजार कॅलरीज ऊर्जा लागते. तुमच्या कामाच्या स्वरूपानुसार, वजनानुसार फरक पडतो, पण सामान्यपणे दोन हजार कॅलरीज ऊर्जा लागते. मग ती ग्लुकोजपासून आणि फॅटी ॲसिडपासून तुम्हाला मिळवता येऊ शकते. म्हणजे पेशींना दोन इंधन अवेलेबल आहेत. आता तुम्हाला असं वाटेल की फार सोपी गोष्ट आहे, रक्तामध्ये ग्लुकोज आहे आणि रक्त सगळ्या पेशींपाशी जात आहे, तर ते ग्लुकोज डायरेक्टली पेशीत जाईल आणि पेशी वापरतील. पण हे इतकं साधं सोपं नाही, कारण प्रत्येक पेशीवर एक कुलूप लागलेलं आहे. त्याला तांत्रिक भाषेमध्ये आम्ही इन्शुलिन रिसेप्टर असं म्हणतो. म्हणजे रक्तामध्ये ग्लुकोज आहे, ती डायरेक्टली पेशीत जाऊ शकत नाही जोपर्यंत ते इन्शुलिनचं कुलूप उघडलं जात नाही, रिसेप्टरचं कुलूप उघडलं जात नाही. ते उघडण्याचं काम इन्शुलिन करतो.
म्हणजे जर इन्शुलिन नसेल तर शरीराच्या पेशी ग्लुकोज किती असली रक्तात तरी वापरू शकत नाहीत. याला पुन्हा अपवाद आहे तो मेंदूच्या पेशींचा आहे. मेंदूच्या पेशी मात्र डायरेक्टली रक्तातून ग्लुकोज घेऊ शकतात. मग इन्शुलिनचं पहिलं काम काय आहे की इन्शुलिन रिसेप्टरचं लॉक उघडायचं आणि ग्लुकोज पेशीमध्ये न्यायचं. मग आता पेशीमध्ये ग्लुकोज गेली, पेशींनी वापरली, तरी पण तुम्ही खाल्लेलं आहे खूप, अजून रक्तामध्ये ग्लुकोज आहे, मग काय करायचं? खिशात पैसे जास्त झाले, खिसा भरला की तुम्ही कपाटात ठेवता पैसे. तसं अतिरिक्त ग्लुकोजचं रूपांतर इन्शुलिनमुळे तुमच्या लिव्हरमध्ये किंवा यकृतात ग्लायकोजन नावाच्या पदार्थामध्ये होतं. आणि किती, तर शंभर ग्रॅम ग्लायकोजन तुमच्या यकृतामध्ये साठवला जातो. ग्लायकोजन म्हणजे काय की ग्लुकोजचे मॉलिक्यूल किंवा घटक एकत्र येऊन तो ग्लायकोजन तयार होतो. तो कशासाठी तयार होतो किंवा तुम्ही आडीनडीच्या वेळेला गरज पडली तर तो ग्लायकोजन ब्रेकडाऊन करून तुम्हाला चारशे कॅलरी ऊर्जा मिळू शकते. म्हणजे पाच सहा तास तुमचं काम त्याच्यावर चालू शकतं. मग पहिलं काम झालं की ग्लुकोज पेशीमध्ये टाकली. दुसरं काम ग्लुकोजचं रूपांतर ग्लायकोजनमध्ये केलं. आता तरी ग्लुकोज जर रक्तामध्ये उरलेली आहे तर काय करायचं? आता लक्ष देऊन ऐका, जर रक्तामध्ये जास्तीची ग्लुकोज अजून शिल्लक असेल तर इन्शुलिनच्या प्रभावाखाली त्या ग्लुकोजचं रूपांतर तुमच्या लिव्हरमध्ये फॅटी ॲसिडमध्ये होतं आणि चरबीच्या रूपात ते साठवलं जातं. आता खूप लोकांच्या डोक्यात प्रकाश पडला असेल की मी तेल खात नाही, तूप खात नाही, अंड्यातलंही पिवळं फेकतो, तरी माझं पोट कशामुळे सुटलेलं आहे? तर तुम्ही जी पोळी खाल्ली, भात खाल्ला, वरण खाल्लं, जे काही खाल्लं त्यातलं ग्लुकोजचं कन्व्हर्शन कोणी केलं? इन्शुलिननी केलं फॅटी ॲसिडमध्ये. म्हणून करता करविता हा इन्शुलिन आहे. मग फॅटी ॲसिडचं रूपांतर तो फॅटमध्ये करून साठवतो, अमायनो ॲसिडचं रूपांतर वेगवेगळ्या प्रोटीन्समध्ये करतो शरीराला आवश्यक असलेल्या. अशा प्रकारे शरीरामध्ये ऊर्जा साठवून ठेवायचं काम इन्शुलिन करतं, निर्मिती प्रक्रियेचं काम इन्शुलिन करतो. म्हणून इन्शुलिनला कॉन्झर्विंग हॉर्मोन असं म्हणतात, की शरीरात ऊर्जा साठवायचं काम इन्शुलिन करतो. हे सगळ्यांच्या लक्षात आलं? इन्शुलिन निर्माण कशासाठी होतं, कशा प्रकारे होतं? जेव्हा इन्शुलिनची पातळी रक्तातली वाढते तेव्हा काय होतं? तुम्ही जर गुगलवर जाऊन हायपर इन्शुलिनेमिया असा शब्द टाकला तर तुम्हाला हजारो रिसर्च पेपर्स मिळतील की जे इन्शुलिनचे दुष्परिणाम तुम्हाला सांगतील. ब्लड प्रेशर वाढतं, लठ्ठपणा येतो, रक्तातली चरबी कोलेस्ट्रॉल वाढतं आणि सगळ्यात भयंकर गोष्ट काही घडते ती म्हणजे इन्शुलिन रेझिस्टन्स निर्माण होतो. म्हणजे काय समजून घ्या थोडक्यात. मी सांगितलं की प्रत्येकाचं इन्शुलिन तयार होण्याचं माप आहे. समजा एखाद्याचं माप हे चार युनिटचं आहे आणि त्याच्या रक्तातलं इन्शुलिनची लेव्हल जर वाढलेली राहिली तर पेशींना इतक्या वाढलेल्या इन्शुलिनची सवय नाही आहे.
पेशींना सवय काय की खाल्ल्यानंतर इन्शुलिन यावं आणि लगेच कमी होऊन जावं, ते पुन्हा शून्याच्या जवळ येऊन थांबावं. मग जेव्हा इन्शुलिन वाढलेलं राहतं तेव्हा त्या पेशी त्याला विरोध करतात. मग काय करतात, त्यांचा आकार जो असतो थोडा बदलतात. जसं एखाद्या तुम्ही कुलपावर जर हातोडे मारले दोन तर त्याला पोचा पडतो, पोचा पडला की किल्ली बसत नाही, तसाच प्रकार काहीसा घडतो. त्याला आम्ही म्हणतो इन्शुलिन रेझिस्टन्स डेव्हलप होणे. मग काय होतं की मेंदूला असं वाटतं की अरे चार युनिट इन्शुलिन तयार झालेलं आहे पण इन्शुलिन काम करू शकत नाही, ग्लुकोज पेशीत जात नाही. मग मेंदू म्हणतो ठीक आहे चारचं तर याचं माप आता वाढवून द्या, मग चारचं सहा करतो. मग सहा केलं की दोन तीन महिने काम चालतं, परत रेझिस्टन्स वाढतो, मग सहाचं माप आठचं होतं. असं करता करता एक अवस्था अशी येते की इन्शुलिन वाढलेलं आहे, ग्लुकोज रक्तामध्ये खूप आहे, पण ते ग्लुकोज काही पेशीत जाऊ शकत नाही, ते रक्ता रक्तातून मूत्रपिंडाकडे जातं आणि लघवी वाटे ते वाहून जातं. तुम्ही खंगायला लागता, मग तुम्ही डॉक्टरांकडे जाता, मग उपाशी पोटी तीनशे, जेवल्यानंतर साडेचारशे, असं झालं की तुम्हाला डायबिटीसचा शिक्का आम्ही मारतो. म्हणजे हा जो टाईप टू डायबिटीस तुम्हाला झाला हा इन्शुलिन निर्माण झालं नाही म्हणून झालेला नाही, तर तुमच्या शरीरात एवढं इन्शुलिन निर्माण झालं बिनकामाचं म्हणून झालेलं आहे, लक्षात ठेवा. म्हणजे इन्शुलिनच लठ्ठपणाला जबाबदार आहे आणि इन्शुलिनच हा टाईप टू डायबिटीसला पण जबाबदार आहे. म्हणजे डा लठ्ठपणा आणि टाईप टू डायबिटीस हे एकाच प्रवासावरचे माइलस्टोन्स आहेत हे लक्षात ठेवा. आणि याच्या मागचं करता करविता फक्त इन्शुलिन आहे. जर इन्शुलिन कमी झालं तर काय होईल, आधी तुमच्या रक्तातली ग्लुकोज वापरली जाईल ऊर्जेसाठी. आता त्याच्यानंतर तुम्ही काही खाल्लं नाही तर काय होईल, यकृतामधला ग्लायकोजन आहे तो बाहेर काढला जाईल, त्यातून चारशे कॅलरी मिळाल्या, त्याचा वापर होईल. आणि तरी तुम्ही काही खाल्लं नाही समजा, मग काय होईल, ऊर्जा कुठून मिळणार? मग तुमच्या शरीरातल्या चरबीला हात लागेल आणि जिथे कुठे चरबी असेल ती जाळून शरीर ऊर्जा मिळवेल. म्हणजे काय, ज्याला कोणाला वजन कमी करायचं आहे, ज्याला कोणाला पोट कमी करायचं आहे, त्या त्या कुठल्याही व्यक्तीला यासाठी एकमेव पर्याय आहे तो म्हणजे शरीरामध्ये और रक्तातलं इन्शुलिनचं प्रमाण हे कमी करणे. याच्याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग नाही. मग आता तुम्ही सगळे हुशार आहात की इन्शुलिनचं प्रमाण कमी करायचं असेल शरीरातलं तर काय करावं लागेल? कमी खाऊन उपयोग आहे का कमी वेळा खाऊन उपयोग आहे उपयोग? मोठ्यांनी सांगा, कमी वेळा खाऊन उपयोग आहे, कमी खाऊन उपयोग नाही. कारण एक पोळी खाल्ली तरी तेवढंच इन्शुलिन, चार पोळ्या खाल्ल्या तरी तेवढंच इन्शुलिन. म्हणजे कमी खाण्याचं महत्त्व नाही, कमी वेळा खाण्याचं महत्त्व. आता तिसरा गृहपाठ. पहिला गृहपाठ होता वजन किती, दुसरा होता नासपाती की सफरचंद, तिसरा तुम्ही इन्शुलिन किती वेळा तयार करता बघा. हे मी माझं दाखवलं आहे. दोन हजार बारामध्ये इतक्या वेळा इन्शुलिन तयार करायचो. समजा माझं माप पाच युनिटचं असेल तर दहा वेळा तयार करायचं, म्हणजे पन्नास युनिट इन्शुलिन तयार व्हायचं. आणि मला किती लागत होतं, अठरा ते बत्तीस युनिट, म्हणजे मी दहा वीस युनिट जास्त तयार करत होतो आणि म्हणून मी लठ्ठ झालो होतो. आता तुम्ही बघा, सकाळी उठल्यावर अर्धा चमचा साखर घालून चहा पिला, एक माप पडलं.
मुलांचा डब्बा बनवताना ती भाजी चाखून पाहिली, एक माप पडलं. भाजीवाल्याशी घासाघीस करताना एक काकडी तोडून खाल्ली, एक माप पडलं. उद्यापासून तुमचं आयुष्य असं राहणार नाही आजच्या सारखं, लक्षात ठेवा. काही खाल तर डोक्यात इन्शुलिनची घंटा वाजेल. <laughs> भले तुम्ही मला शिव्या द्याल, काय बा सरांनी आमच्या खाडावर हे केलं. उद्याचा दिवस वेगळा आहे, आजच्यासारखं नाही. काही खाल्लं की लगेच चॉकलेट दिसलं, खाल्लं, एक माप पडलं. मग लक्षात घ्या की तुम्हाला तुम्ही किती वेळा इन्शुलिन तयार करता. बरं, मग आता उपाय काय? तर साधा सोपा उपाय सांगितला की दिवसातून पहिल्यांदा काय करायचं, कडक भूक केव्हा लागते त्या दोन वेळा ओळखा. ऐंशी टक्के लोकांना सांगता येणार नाही. आयुष्यामध्ये कडक भूक म्हणजे काय हे लोक विसरलेले आहेत, पण भूक लागायच्या आधीच खातात. पण जे नशीबवान लोक आहेत वीस टक्के ज्यांना माहिती आहे आपल्याला कडक भूक केव्हा लागते, त्या दोन वेळा त्यांनी जेवायचं. ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी दोन मार्ग आहेत. एक असं की दोन पॅटर्न जगामध्ये आहे. एक आहे सकाळी नऊ संध्याकाळी सहा, दुसरा आहे साडेबारा एक रात्री साडेआठ नऊ. या दोनपैकी कुठल्याही पॅटर्ननी चालू करून द्या. दोन चार दिवसात, पाच सहा दिवसात तुम्हाला कळेल की आपल्याला काय नऊला भूक लागत नाही, अकराला लागते. तुमचं ते सेटल होऊन जाईल, तुमचं टायमिंग तुम्हाला कळेल. एकदा त्या वेळा कळल्या की त्याच वेळेला जेवायचं रोज. पंधरा वीस मिनिटं मागे पुढे चालेल. हे नऊची वेळ असेल तर पावणे नऊ ते सव्वा नऊमध्ये सुरू करा. पण आज नऊला जेवलं, उद्या बाराला जेवलं, परवा चारला जेवलं, असं करायचं नाही. असं केलं तर काय होईल? Starvation signal. म्हणून तसं करायचं नाही. एकदा वेळ ठरल्या की त्यावेळेला जेवायचं.